गोळाखाल पाटीलपाडा गावात आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेव महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. आदिवासींच्या पारंपरिक डोंगरदेव उत्सव मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने आदिवासी बांधवांकडून पावरीच्या तालावर ठेका धरला गेला. आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेव महोत्सव कळवण तालुक्यात खेड्यापाड्यात मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. त्यापैकी तालुक्यातील गोळाखाल पाटीलपाडा गावात मोठ्या उत्साहात डोंगरदेव साजरा होत आहे. हा सण प्रारंभी कार्तिकी महिन्यात चंद्रदर्शनाच्या दिवसापासून सुरुवात करतात. या कार्यक्रमाला सर्व गावातले ज्येष्ठ नागरिक, गावातील लहान थोर माणसं एकत्र येऊन या सणाला सुरुवात करतात. प्रत्येक गावात या डोंगरादेव उत्सवाला विशिष्ट जागा निश्चित केली जाते. या जागेला देवखळी, फुलखळी असे म्हणतात. या ठिकाणी गावातील सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन विविध पूजा करतात. या पूजेसाठी नागली, तांदूळ, डाळी, पोह, वाटी, नारळ, खारीक, सुपारी, कोराशेला, काकडी या वस्तू लागतात. तर नागली, तांदूळ, गहू, बाजरी, दादर हे पाच धान्य पूजेसाठी लागतात. या देवखळीवर पहिल्या दिवशी सर्व ग्रामस्थ उपवास करून संध्याकाळी देवखळीवर झेंडू व तुळस रोपण करून येथे पारंपरिक पद्धतीने पूजन करतात. तसेच कथाकरी कथा गायन करतात. मुदानी भगत या देवखळीची राखण करतात. गावात जातात. त्या प्रसंगी ते गावातील महिला देवांना, मावल्यांना दुरून आरतीचा ताट ओवाळतात. त्यानंतर माऊल्या गावात प्रत्येक घरी जाऊन शेज मागतात. त्यावेळी बोवा हा पीठ, डाळ, तेल, मिरची, गहू, बाजरी, नागली असे सुपामध्ये धान्य देऊन पूजन करतात व मावल्यांना फरावळसाठी मक्याच्या फुल्या किंवा भुईमुग शेंगा देऊन पूजा करतात. संध्याकाळी माऊली आपल्या देवखळीवर जमा होतात. आदिवासींच्या डोंगरादेवाची पूजा समाजातील एकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे आदिवासी समाज एकत्र येतो आणि सांस्कृतिक वारसा जोपासले जाते. डोंगरादेव हे आदिवासींच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. यातून आदिवासी समाजाला निसर्गाची ताकद तसेच परंपरा आजही टिकून आहे. या पूजेच्या माध्यमातून आदिवासी परंपरा म्हणजे आदिवासी समाजात निसर्गाशी नाळ जोडणारे देव मानले जाते. यावेळी कृषी बाजार समिती कळवण उपसभापती सोमनाथ पवार, पोलीस पाटील रामदास पाटील, सरपंच प्रभाकर गायकवाड, रामू बहिरम, एकनाथ पवार, लक्ष्मण महाले, एकनाथ पवार, राजेंद्र पवार, संजय बहिरम, रामू पालवी, देविदास पवार, बाळासाहेब बहिरम, यशवंत तैल, लक्ष्मण पवार, भास्कर बहिरम, ज्ञानेश्वर बहिरम, योगेश पवार, दगडू भोये, यादव बहिरम, दगडू बहिरम, विजय बहिरम, लक्ष्मण चौधरी, मुरलीधर पवार, नारायण पवार यांच्यासह गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक व तरुण मंडळी व महिला मंडळ यांनी डोंगरादेव उत्सवात खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आजही आपली आदिवासी संस्कृती जोपासण्याचे काम करीत आहेत. उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.